हो, तुम्ही इथं बसलाय होय निवांत? बाहेर पोलीस आल्यात.
माहीत आहे की मग मला पोलीस आलेत म्हणून.
मला असं वाटतंय आपल्या शेजारी कुठं तर चोरी झाल्या वाटतं.
चोरी तर घरात पण झाले.
म्हणजे?
म्हणजे पोलीस ह्याच्यासाठी आलेत, आपली शेजारीन पळून गेले.
होय का? म्हणून तुम्ही इथं उदास बसलाय होय? मला आधीपासूनच तिच्यावर शंका होती, तिचे लक्षणं व्यवस्थित नव्हते. तुम्हाला माहित आहे का, तिचा माझ्या भावावर सुद्धा डोळा होता. धन्यवाद रे देवा, माझा भाऊ एवढा इमानदार निघाला. तिच्या बाबतीत मला सगळं काय खरं खरं सांगून टाकला. म्हणून मी माझ्या भावाला रात्रीच पळवून लावले.
आणि ते बेनं पळून गेलं.
पळून गेलं?
होय. किती पैसे दिले तीस त्याला?
10,000.
मी तुला सांगितलं होतं का नाही, एसटीच्या तिकिटापेक्षा जास्त पैसे देऊ नको म्हणून.
आता काय होणार हो?
आता जे काय होईल ते पोलीसच सांगणार.